नमस्कार. इरावती आणि मालविका आता खूपच घाबरलेल्या असतात, कारण अक्षयने तर गुंडांच्या तावडीतून आरोहीला घरात तर आणलेलं असतं, पण रमाचा राग मात्र खूपच अनावर झालेला असतो. रमा खूप चिडलेली असते. रमा इरावतीच्या अंगावर धावत जात तिच्या सटासट कानाखाली मारते आणि तिला म्हणते, लाज वाटते मला तुमची लाज. अहो, एवढ्या निर्लज्जसारख्या कशा वागू शकता तुम्ही? जरा तरी विचार करायचा होता तुम्ही असं वागण्याआधी. अहो, तुमच्यासारखी माणसं ना खूपच विचित्र आहेत, विचित्र. असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही हो? तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी आरोप करते? मी कसले आरोप करणार आहे तुमच्यावरती? जरा विचार करा तुम्ही काय केलंय ते. मला खरं तर तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतो इरावती आत्या. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगत आले, तुम्ही माझ्यासोबत कसंही वागा, पण जर का माझ्या मुलीच्या बाबतीत काही करण्याचा प्रयत्न केलात ना तर तुम्हाला सोडणार नाही. आणि आता मात्र इरावती आत्या तुम्ही तेच केलं. तुमची हिंमत कशी झाली हो? माझ्या मुलीला तुम्ही त्रास दिलात, तिला बाहेरगावी विकणार होतात. लाज कशी वाटत नाही अहो? तुमच्याच भाच्याची मुलगी होती ना ती, तरी सुद्धा तिच्याशी असं वागलात तुम्ही. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, रमा गप्प बस, मी असं काहीच केलं नाही. अक्षय तू माझ्यावरती विश्वास ठेव. अक्षय मी तुला काय सांगते ते ऐकून तरी घे. तेव्हा मात्र अक्षय इरावतीच्या सटासट कानाखाली मारतो आणि इरावतीला म्हणतो, एक वेळ मी काही सहन केलं असतं, पण तू माझ्या मुलीच्या बाबतीत जे काही वागलेस ना ती गोष्ट मात्र मी कधीच विसरणार नाही. तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या मुलीला बाहेरगावी विकण्याची? बोल आत्या बोल. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू रमाच्या नादी लागून मला काही बोलू नकोस. अरे मी आपल्या आरोहीला विकेन, तुला काय वाटतं रे अक्षय? तू काही मला वेडा समजलायस का? तेव्हा लगेच रमा बोलते, ही नाटकं आहेत ना आता बंद करा, कारण तुमच्या या नाटकांचा आमच्यावरती काहीच प्रभाव होणार नाही. खोटारडे निघाला तुम्ही, खोटारडे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, बस झाला आता, बस झालं. हा विषय इथल्या इथे स्टॉप झाला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला अक्षय बोलतो, इरावती आत्या आजपर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टींना मी पाठीशी घातलं, पण आता मात्र नाही. आता मात्र या बाईला मात्र मी सोडणार नाहीये. इरावती आत्या तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि ही गोष्ट मात्र मी सोडणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, बस अक्षय, तू जर का माझं काही ऐकूनच घेणार नसशील तर मग मी काय करू? अक्षय, तू जर का माझं काही ऐकून घेतलंस तर बरं होईल नाही का? तेव्हा अक्षय बोलतो, मला तुझं काहीच ऐकायचं नाही.
इरावती आत्या, तुला हे सर्व करून काय मिळालं?
का तू असं वागलीस? मला उत्तर दे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय, मी काहीच केलं नाही. तेव्हा रमा बोलते, बस कर आता, अगं किती खोटारडेपणा करणार आहेस? माझ्या आयुष्याशी खेळायचं होतं ते खेळलीसच आणि आता आमच्या मुलीच्या आयुष्याशी सुद्धा खेळतेस. अगं जरा तरी लाज बाळग ना ग. तेव्हा इरावती रमाच्या अंगावर धावून जात असते. तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, बस कर आत्या, विषय थांबव आता आणि मला फक्त उत्तर दे, तू असं का वागलीस? तुला असं वागायची गरज काय होती आत्या, उत्तर दे. तेव्हा इरावती बोलते, अक्षय, अरे तू मला प्रश्न विचारतोस? अक्षय, असं माझं काय चुकलंय की तू माझ्याशी असं वागतोयस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या, मला उगाचच कांगावा करायला लावू नकोस आणि जे काही बोलतेस ना ते बंद कर. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय, मला माहिती आहे आरोहीला किडनॅप करण्याची सुपारी या इरावतीनेच दिली होती आणि आता मात्र ही इरावती नाटकं करतेय. अक्षय, या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, ही बाई विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्या उत्तर दे म्हणजे दे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय, काय तुला उत्तर अपेक्षित आहे? मी आरोहीला किडनॅप करायला सांगितलं हे? हो ठीक आहे, मी आरोहीला किडनॅप करायला सांगितलं, त्या आरोहीची लायकीच ती आहे. आणि खरं सांगू का, मला त्या मुलीला ना किडनॅप करायचं होतं आणि बाहेरगावी पाठवून द्यायचं होतं, कारण ती मुद्दामून रमा आणि अक्षयला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत होती. इतके वर्ष जे मी प्रयत्न केले त्याच्यावरती पाणी फिरवायचं काम करत होती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, तू काय बोलतेस मला कळेल का? मला स्पष्टपणे सांग. आत्या, तू कसले प्रयत्न केलेस रमा अक्षयला दूर ठेवण्याचे? आत्या, मला उत्तर दे. तेव्हा मात्र इरावती स्वतःच्याच तोंडातल्या तोंडात मारल्यासारखी झालेली असते. ती म्हणते, काय बोलून बसले मी हे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, झालं इरावती, सगळं सत्य समोर आलं. तेव्हा लगेच इरावती बोलते, मम्मा तू गप्प बस, अक्षय असं काहीच नाहीये. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे आत्या इतकी वर्ष रमा माझ्यापासून लांब राहिली ते फक्त तुझ्यामुळे? तुला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाहीस? अगं आत्या होतीस ना तू माझी. तेव्हा लगेच इरावती बोलते, कारण दोन प्रेम करणाऱ्यांना मी कधीच सुखाने राहू देणारच नाही.
माझ्या आयुष्याची वाट लावली तुम्ही वाट, आणि आता माझ्याशी असं बोलताय. जरा तरी विचार करा बोलताना. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मालविका बोलते, अहो तुम्ही असं का बोलताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतोय, तुझं थोबाड बंद करा, तुला कोण मध्ये मध्ये बोलायला सांगतंय? आणि हा आमच्या घरातील प्रश्न आहे, तू कोण आहेस? तू तर बाहेरची आहेस. तेव्हा लगेच मालविका बोलते, अहो आपलं लग्न ठरलंय ना, तुम्ही असं काय बोलताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ते विसर, तुला काय वाटलं मी तुझ्याशी लग्न करेन? अगं तुझ्यासारख्या बावळट मुलीशी लग्न करायला मला काही वेड नाही लागलं. तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून निघायचा, मला तर तुझ्याशी बोलायचीच गरज वाटत नाहीये. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, बस झालं अक्षय, अति होतंय आता. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काहीही अति होत नाही आत्या, खरं तर चुकीचं तू वागतेस आणि माझ्याशी असं बोलतेस. अगं जरा तरी विचार कर, माझं काय चुकलं? आत्या तू तर माझा विचारच करत नाहीयेस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे कुणाला सांगतोयस तू हिला? अरे ही बाई कशी आहे ना तुला माहिती नाही अक्षय. अरे तुझ्या रमाला इतकी वर्ष याच बाईने लांब ठेवलं. अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, इरावती तुला तर मी सोडणारच, तुला तर मी पोलिसांच्या ताब्यात देणारच, कारण तुझी तीच लायकी आहे.
नाही.
तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झालं अक्षय, बस झालं, येता जाता मला टोमणे मारणं सोडून दे अक्षय, मला त्रास होतो या गोष्टींचा. तेव्हा अक्षय बोलतो, तुला त्रास होतो आणि आम्हाला नाही होत? तू माझ्या मुलीला माझ्यापासून लांब पाठवणार होतीस, जरा तरी विचार करायचा होतास ना. तू त्या गोष्टीचा विचार केलास? तू काय वागलीस? जरा विचार करून बोल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला इरावती बोलते, पुरे अक्षय, तुला वाटतंय ना मी चुकले असे तर चुकले, पण अक्षय एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी काही चुकीचं केलेलं नाही. अक्षय तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस. त्यावेळेला रमा बोलते, लाज वाटते मला या बाईची. ही बाई खरं तर तुमची आत्या म्हणण्याच्या लायकीचीच नाहीये, पण ज्या पद्धतीने तिने आरोहीशी वाईट वागलंय ना ते मात्र मी कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा प्लीज शांत हो. रमा जे काही चाललंय ते खूपच चुकीचं आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरी या बाईला आपण धडा शिकवायचाच आणि त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही.
तेव्हा मात्र रमाची खूपच चिडचिड होते. रमा बोलते, असं तुम्हाला वाटतंय, ही बाई सहजासहजी आपल्या तावडीत सापडणारी नाही आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काळजी करू नकोस, काय करायचं ना ते मी बघतो आणि तुला काळजी करायची गरजच नाहीये. मला तर या विषयावर बोलायचीच गरज वाटत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. तेव्हा अक्षय बोलतो, पहिल्यांदा हिचाच प्रश्न मिटवतो. अगं तुझ्याशी मी लग्न करणार होतो कारण माझ्या मुलीची तू आई होशील म्हणून, पण तू मात्र माझ्या मुलीला आधीच माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करतेस. हिंमत कशी झाली तुझी, लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मालविका बोलते, अहो जरा माझा विचार करा, माझं काय झालं असेल. तेव्हा अक्षय बोलतो, आत्ताच्या आता तू इथून निघायचं. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही सोडत असाल हो हिला सहजासहजी, पण मी सोडणार नाही. मी या मुलीला तिची लायकी दाखवणारच आणि या मुलीला मी तिची लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि रमाने पोलिसांना बोलवलेलं असतं आणि रमा पोलीस, प्लीज प्लीज यांना अरेस्ट करा, कारण यांनी माझ्या मुलीला बाहेरगावी विकण्याचा प्रयत्न केला आणि काही झालं तरी मी मात्र या लोकांना सोडणार नाही आहे.
इन्स्पेक्टर साहेब.
तेव्हा मात्र रमाची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, प्लीज इन्स्पेक्टर साहेब या लोकांना घेऊन जा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, कमाल आहे तुमची, अहो तुम्ही मुलीच्या आजी ना, तरीसुद्धा असं कसं काय वागता हो, तुम्हाला हे असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच इरावती बोलते, एक मिनिट, आम्ही असं काहीच केलं नाही आणि ही काही बोलेल आणि तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवाल का? प्लीज तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा. अहो आमचं काहीच वागणं चुकीचं नाही आहे, उगाचच तुम्ही वेगळा अर्थ काढताय, उगाचच त्याला काहीच अर्थ नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इरावतीला बसलेला असतो. त्याच वेळेला रमा इरावतीच्या कानाखाली मारत इरावतीला जोरात पोलिसांच्या ताब्यात ढकलून देते आणि त्यांना म्हणते, घेऊन जा. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, सोडू नका या बाईला, या बाईला जेवढी कडकातली कडक शिक्षा करता येईल तेवढी करा, कारण या बाईमुळे माझं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं, माझ्या आयुष्यातून कायमचा आनंद निघून गेला आणि मी मात्र आता या बाईला कधीच सोडणार नाहीये.
या बाईला तर मी तिची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच रमा बोलते, प्लीज इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा हिला. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, चला तुम्हाला आता घेऊन जातो, कायमचं जेलमध्ये टाकतो. तेव्हा इरावती म्हणत असते, प्लीज प्लीज समजून घ्या, असं काहीच केलेलं नाही मी, तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या तू असं का वागलीस? किती विश्वास ठेवला होता मी तुझ्यावरती, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. इरावती आत्या, मी तुला असं कधीच कधीच वाटलं नव्हतं की तू असं वागशील म्हणून. तेव्हा इरावती बोलते, अक्षय माझ्या आयुष्याशी सुद्धा खेळ करण्यात आला, मला सुद्धा असंच असंच वागवण्यात आलं होतं, तेव्हा मी तो राग काढला. तेव्हा लगेच रमा बोलते, पण आम्ही काय तुमचं वाईट केलं होतं? बोला ना, आम्ही काय तुमचं वाईट केलं होतं? तुम्ही जे काही वागलात ते चुकीचंच वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का सर्वांना बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, आता हा सर्व गोष्टी बंद करा आणि एकच गोष्ट लक्षात ठेवा इरावती, तू कायम कशी गजाआड राहशील याचा विचार मी करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रमाने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.